शमुवेलच्या पहिल्या पुस्तकातून घेतलेले वाचन. शमुवेल शौलास म्हणाला, पुरे कर. परमेश्वर मला रात्री काय म्हणाला ते मी तुला सांगतो. तो म्हणाला, सांगा. शमुवेल म्हणाला, तू आपल्या दृष्टीने शूद्र होतास तरी तुला इस्राएल कुळांचा नायक केले ना? आणि तू इस्राएलाचा राजा व्हावे म्हणून परमेश्वराने तुला अभिषेक केला ना? मग परमेश्वराने तुला मोहिमेवर पाठवून सांगितले, जा, त्या पापिष्ठ अमालेक्यांचा सर्वस्वी नाश कर आणि त्यांचा संहार होईपर्यंत त्यांच्याशी युद्ध कर. असे असता तू परमेश्वराचा शब्द का ऐकला नाही? तू लुटीवर झडप घालून परमेश्वराच्या दृष्टीने जे वाईट ते का केले? शौल शमुवेलास म्हणाला, मी तर परमेश्वराचा शब्द पाळला आहे. परमेश्वराने मला पाठवले त्या मार्गाने मी गेलो आणि अमालेक्यांचा अगदी संहार करून त्यांचा राजा अगाग यास घेऊन आलो आहे. पण ज्या लुटीचा नाश करावयाचा होता तिथून लोकांनी उत्तम उत्तम वस्तू म्हणजे मेंढरे आणि गुरे ही तुझा देव परमेश्वर यास गिलगाल येथे यज्ञ करण्यासाठी राखून ठेवली आहेत. तेव्हा शमुवेल म्हणाला, परमेश्वराचा शब्द पाळल्याने जसा त्याला संतोष होतो तसा होमांनी आणि यज्ञांनी होतो काय? पहा, यज्ञापेक्षा आज्ञा पाळणे बरे, एडक्यांच्या चरबीपेक्षा वचन ऐकणे बरे. अवज्ञा जादूगिरीच्या पातकासमान आहे आणि हट्ट हा मूर्तिपूजा आणि कुलदेवतार्चन यांसारखा आहे. तू परमेश्वराचा शब्द मोडला आहे म्हणून त्यानेही तुला राज्यपदावरून झुगारून दिले आहे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. एके दिवशी योहानचे शिष्य आणि परुशी उपास करीत होते. तेव्हा लोक येऊन येशूला म्हणाले, योहानाचे शिष्य आणि परुश्यांचे शिष्य उपास करतात, पण आपले शिष्य उपास करत नाहीत, याचे कारण काय? येशू त्यांना म्हणाला, वऱ्हाड्यांबरोबर वर आहे तोपर्यंत उपास करणे त्यांना शक्य आहे काय? वर त्यांच्या बरोबर आहे तोपर्यंत त्यांना उपास करणे शक्य नाही. तरी असे दिवस येतील की वर त्यांच्यापासून काढून घेतला जाईल, तेव्हा त्या दिवसांत ते उपास करतील. कोणी कोऱ्या कापडाचे ठिगळ जुन्या वस्त्राला लावत नाही. लावले तर धड करण्याकरिता लावलेले ठिगळ त्याला म्हणजे जुन्याला फाडते आणि छिद्र मोठे होते. कोणी नवा द्राक्षरस जुन्या बुधल्यात घालत नाही. घातला तर नव्या द्राक्षरसाने बुधले फुटतात, द्राक्षरस सांडतो आणि बुधलेही निकामी होतात. म्हणून नवा द्राक्षरस नव्याच बुधल्यात घालतात. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.